हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्यासमोर सादर करीत आहे आजचे पंचांग. आज गुरूवार दिनांक ६ जून २०२४, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे, जिला आपण भावुका अमावस्या असं म्हणतो. ही अमावस्या सायंकाळी 6:08 पर्यंत आहे. त्यानंतर ज्येष्ठ मासाला सुरुवात होऊन प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. रात्री 8:17 मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. रात्री 10:09 शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पाद करण आहे. सकाळी 6:59 नागकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:08 किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. आणि किंस्तुघ्न करण संपूर्णही उद्या पहाटे 5:23 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, मुंबई भागात सूर्योदय आणि सूर्यास्त याप्रमाणे आहेत. सूर्योदय सकाळी 6:02 तर सूर्यास्त सायंकाळी 7:13 असणार आहे. मित्रांनो, यानंतर आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत आणि एक फुला वा फुलाची पाकळी घ्यायची आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्णपक्षे गुरुवार वासरे रोहिणी नक्षत्रे धृती योगे चतुष्पाद करणयुक्तायम अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडापा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण या संकल्पाचे पाणी जे आपल्या हातामध्ये आहे ते आपण समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा 6:59 पर्यंत आहे. यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय होईल. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागात पाहूया. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे आपणा सर्वांना माहिती आहे की कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त नसतात. मग यात साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ, गृहप्रवेश तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा या प्रमुख धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नसते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आपण आजच्या पंचांगातील काही महत्त्वाची जे माहिती दिलेली आहे ते पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो वर्ज्य दिन आहे, कारण अमावस्या आहे, अशुभ दिवस गणल्या जातो. पितरांसाठी आपण काही करत असाल तर नक्कीच त्यांना आपण तर्पण वगैरे किंवा हिरण्यदान वगैरे देऊ शकता मित्रांनो, ब्राह्मण देवतेला, आणि त्यांचा आशीर्वाद आपण घ्यायचा आहे. तोपर्यंत उपवास करायचा असतो आणि आपल्या घरी आलेल्या ब्राह्मणालाच हे दान केल्यानंतरच आपल्याला ते पावतं मित्रांनो. पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यांच्या घरी वा मंदिरात देऊन उपयोग नसतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. दिनविशेष मित्रांनो, दर्श भावुका अमावस्या आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे.
ही भाऊका अमावस्या शनिश्चर जयंती म्हणून ओळखले जाते, कारण शनिदेवतेचा जो जन्म झालेला आहे तो याच दिवशी दुपारी 12 वाजता झालेला आहे. तेव्हा आपण शनी देवतेची जो आपल्या प्रारब्धेचा कारक आहे त्याची सेवा ही प्रत्येकाला करणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हा आपण घरी कुठलीही सेवा न करता मंदिरात जाऊन शनिदेवतेच्या मूर्तीची पूजा आपल्याला अभिषेकयुक्त करता आली तर अवश्य करावी. तेथील पुजाऱ्यांना आपण काही दानधर्म, ब्राह्मण देवतेला दानधर्म, गोरगरिबांना काही खायच्या वस्तू, आपण तेलकट वस्तू ह्या देऊ शकता मित्रांनो. आणि शनी महाराजाची कृपा आपण प्राप्त करू शकता. या मित्रांनो, यानंतर प्रमुख ग्रह जे आहेत त्यांची राशीस्थान आपण जाणून घ्यायची आहे. रवी, चंद्र आणि गुरु हे वृषभ राशीत असतील, तर शनी महाराज कुंभ राशीमध्ये असतील. तर शनी महाराजाची आज जयंती आहे. ओम शम शनिश्चराय नमः हा मंत्र आपण माळेविना जपत राहायचा आहे, पुटपुटत राहायचा आहे. याला काही मर्यादा नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या करत असाल तर अवश्य करा मित्रांनो, पण ते पुढे कंटिन्यू राहील याची काळजी घ्या मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहू काळ मित्रांनो आज दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण आपली महत्त्वाची जी कामे आहेत ती शक्यतो करू नका, ती टाळा, कारण त्यात यश प्राप्त होणे फार कठीण असते. राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो. तेव्हा इतर वेळी केलेले कामे बहुधा सक्सेस होण्याचा प्रयत्न करा. हो, सक्सेस होण्याची शक्यता जास्तही राहते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य द्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.